नमस्कार शेतकरी मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, कुणबी म्हणजे काय, कुणबी मराठा म्हणजे काय, कुणबी समाजाचे प्रकार कोणकोणते आहेत आणि कुणबी शब्दाचा अर्थ व कुणबी समाजाचा इतिहास काय आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला कुणबी या शब्दाचा अर्थ काय आहे पाहूया. कुणबी ही जात नसून तो जातीचा समूह म्हणून मानला जातो. कुणबिकी म्हणजेच शेती करतो तो त्याला कुणबी म्हटले जायचे. विदर्भात 96 कुळी मराठा समाज हा कागदोपत्री कुणबी आहे. हा समाज मुख्यतः बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती येथे बहुसंख्येने आहे. मित्रांनो, मराठा ही जात आहे का? मराठा ही एक महाराष्ट्रातील जात आहे. मराठा जातीच्या कुणबी मराठा, मराठा कुणबी यासारख्या अनेक पोटजातीसुद्धा आहेत. महाराष्ट्रासह गोवा तसेच मध्य प्रदेश ही मराठा लोकसंख्या असलेली राज्ये आहेत. मित्रांनो, आता कुणबी मराठा म्हणजे काय पाहूया. कुणबी मराठा म्हणजेच कृषी करणारे क्षत्रिय. ही महाराष्ट्रातील एक शेतमजूर करणारी मराठा शेतकरी जमात आहे. या समाजातील लोक प्रामुख्याने शेतीचा व्यवसाय करतात. कुणबी मराठाची व्याख्या: जो मराठा शेतमजुरी करून घर चालवतो तो कुणबी मराठा. मराठवाडा, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, अमरावती, अकोला, यवतमाळ तसेच विदर्भात मोठ्या संख्येने हा समाज आहे. महाराष्ट्रात या समाजाचे एकूण प्रमाण सुमारे 32% असून तो इतर मागास म्हणजेच OBC समाज या प्रवर्गात मोडतो. आता कुणबीचे प्रकार पाहूया. म्हणजेच पहिले वैदर्भीय कुणबी. महाराष्ट्रातील विदर्भ ह्या भागात बहुजातीय कुणबी राहतात. कुणबी ही जात नसून तो जातीचा समूह म्हणून मानला जातो. कुणबिकी म्हणजेच शेती करतो त्या कुणबी म्हटले जायचे. विदर्भात 96 कुळी मराठा समाज हा कागदोपत्री कुणबी आहे. हा समाज मुख्यतः बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती येथे बहुसंख्येने आहे. तर इतर जातीय कुणबी तसेच तिरळे कुणबी, झाडे कुणबी, जाधव कुणबी, खैरे कुणबी, बावणे कुणबी, वाडेकर कुणबी, राजपूत कुणबी, धनगर कुणबी हा समाज प्रामुख्याने अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या भागात आहेत. ह्या कुणबी जाती आपापसात बेटी व्यवहार करत नाही. तिरळे कुणबी समाज. विदर्भात इतर कुणबीपेक्षा बहुसंख्य हे तिरळे कुणबी आहेत. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा येथे जे 96 कुळी मराठा आहेत तेच विदर्भात तिरळे कुणबी होय. तिरळे हे मराठा साम्राज्यातील सरदार, जहागीरदार, सरंजामदार, देशमुख पाटील होते.
इंग्रज साम्राज्याचा उदय होऊन मराठा साम्राज्याचा अस्त झाल्याने यांना आपल्या मूळ शेती व्यवसायाकडे वळावे लागले. तिरळे व 96 कुरी मराठा हे भिन्न नसून एकच असल्याने यांच्यात सुरुवातीपासूनच वैवाहिक संबंध होतात. यांच्यात विधवा पुनर्विवाहाला निषेध आहे. अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर येथे हे बहुसंख्य असून चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली येथे कमी प्रमाणात आहेत. खैरे कुणबी. खैरे कुणबी हा समाज वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा व गडचिरोली या जिल्ह्यात मुख्यतः आढळून येतो. मुख्यतः यांचा व्यवसाय शेती व इतर शेतीसंबंधित व्यवसाय आहे. भटांच्या म्हणण्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यासोबत हा समाज खैरगड नावाचा किल्ला जिंकला, त्यामुळे यांना खैरे कुणबी असे संबोधतात. त्याचप्रकारे इतर कुणबी समाजाला पण त्यांच्या उपजातीनुसार त्यांनी केलेले पराक्रम जसे की गड किल्ले जिंकणे व त्यानुसार त्यांना उपजाती पडल्या. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कुणबीबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला आताच सबस्क्राईब करा.